आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
जालना जिल्हा परिषदेमध्ये शिक्षण विभागात शिक्षण विभागाचे धिंडवडे काढणारं 31 शिक्षकांच्या नियुक्त्यांचे प्रकरण नुकतंच घडलं. हे प्रकरण ताजं असतानाच आणखी एक प्रकरण समोर आलं आहे. यामुळे तर शिक्षण विभागाच्या पार चिंधड्याच उडण्याची शक्यता आहे. आपण सुरुवात करूयात. गट शिक्षणाधिकारी पंचायत समिती अंबड यांनी दिनांक 9 डिसेंबर 2024ला सहशिक्षकाला बजावलेल्या कारणे दाखवा नोटिसींपासून. काय होतं या नोटिसीमध्ये? ही नोटीस दूधपुरी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापकांनी गट शिक्षणाधिकाऱ्यांना दिनांक 5 डिसेंबर 2024ला दिलेल्या अहवालानुसार सहशिक्षक HB Pawar यांना बजावली आहे आणि दिनांक 3 डिसेंबर 2024 रोजी दुपारनंतर शाळेतून निघून गेलात आणि गैरहजर राहणे ही आपली नेहमीचीच सवय आहे, याबद्दल सविस्तर खुलासा करावा आणि तो समाधानकारक नसेल तर या दिवसाचे विनावेतन काम पकडण्यात येईल असे या नोटीसमध्ये स्पष्ट म्हटलेलं होतं. आता पहा गंमत कशी आहे. दरम्यानच्या काळात अंबड पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी बदलले. श्री शिनगारे हे तिथे गट शिक्षणाधिकारी म्हणून आले आणि इथून खरी सुरू झाली ती तडजोडीची शाळा. नवीन गट शिक्षणाधिकारी शिनगारे यांनी दिनांक 23 जून 2025ला शिक्षणाधिकारी यांना पत्र देऊन श्री पवार हे 3 डिसेंबर 2024 पासून गैरहजर होते आणि त्याला आता 60 दिवसांचा कालावधी उलटून गेला आहे. तसे शिक्षणाधिकाऱ्यांना दिनांक 30 मार्चच्या पत्रानेही कळवले आहे. त्यामुळे श्री पवार यांना आपल्याकडे पाठविण्यात येत आहे. त्यांना हजर करून घ्यावे ही विनंती. म्हणजेच साधारणपणे 6 महिने शिक्षक गैरहजर आहेत हे गट शिक्षणाधिकाऱ्यांना माहीत आहे किंवा त्यांना ते मान्य आहे. आता लक्ष देऊन पहा आणि ऐका बरं का, कारण हे जे मी पत्रांचा उल्लेख करत आहे हे सर्व पत्र तुम्हाला स्क्रीनवर देखील पाहायला मिळणार आहेत किंवा तुम्ही ते वाचू शकता. सामान्य माणसांमध्ये एक म्हण प्रचलित झाली आहे की सरकारी काम आणि 6 महिने थांब. खरं तर शिक्षण विभागाने या म्हणी वापरणाऱ्यांबद्दल कारवाई करायला हवी, यावर आक्षेप नोंदवायला हवा, कारण एक अत्यंत चांगलं उदाहरण शिक्षण विभागाचं आपल्या डोळ्यासमोर येत आहे. 6 महिन्यानंतर या पवार नावाच्या शिक्षकाला मागच्या दाराने गुपचूप हजर करून घेण्याचा निर्णय या शाळेमध्ये ठरला आणि त्या पद्धतीने जाळे टाकायलाही सुरुवात झाली. दूधपुरीच्या मुख्याध्यापकांना अहवाल देण्यास सांगितले. त्यानुसार त्यांनी दिनांक 14 जुलै 2025 रोजी केंद्र प्रमुखांमार्फत गट शिक्षणाधिकाऱ्यांना अहवाल पाठवला.
आता तारखेवर लक्ष द्या बरं का, त्या खूप महत्त्वाच्या आहेत. म्हणूनच म्हणालो की शिक्षण विभागाची तत्परता ही वाखाणण्याजोगी आहे. तो पाठवण्यापूर्वी तो जातो केंद्र प्रमुखांकडे. केंद्र प्रमुखाने देखील मुख्याध्यापकाच्या अहवालाला आपलं पत्र जोडलं आणि याच दिवशी म्हणजे 17 जुलै 2025 रोजी गट शिक्षणाधिकाऱ्यांकडे पाठवला. म्हणजे मुख्याध्यापक 1, गट शिक्षणाधिकारी 2 आणि आता तो आलाय याच दिवशी गट शिक्षणाधिकाऱ्यांच्या कार्यालयात. म्हणजे मुख्याध्यापक 1, केंद्र प्रमुख 2 आणि केंद्र प्रमुखांनी मुख्याध्यापकांच्या पत्राला आपलं पत्र जोडून तो पाठवलाय गट शिक्षणाधिकारी पंचायत समिती अंबड यांच्याकडे. म्हणजे हे झाले 3 टप्पे. मग चौथा टप्पा आला. गट शिक्षणाधिकारी एवढे कार्यतत्पर आहेत की एकाच दिवसामध्ये 3 ठिकाणाहून आलेला अहवाल चौथ्याच टप्प्यात त्यांनी लगेच शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद जालना यांच्याकडे पाठवला. पहा, 8 घंट्यामध्ये किती काम होतं शासनाचं ते, आणि ते देखील वेगवेगळ्या स्तरावरून, खेड्याहून एका खेड्याहून दुसऱ्या खेड्यावर, दुसऱ्या खेड्याहून तिसऱ्या खेड्यावर, तिसऱ्या खेड्याहून तालुक्याला आणि तालुक्याहून जिल्ह्याच्या ठिकाणी हा अहवाल पोहोचतो, तो देखील 4 पत्रांचे गठ्ठा घेऊन. आणि गट शिक्षणाधिकाऱ्यांनी पत्र क्रमांक 385 दिनांक 14 जुलै 2025 हा झाला चौथा टप्पा. हे पत्र शिक्षणाधिकाऱ्यांना पाठवतात. या पत्रात म्हटले आहे, आता हे नीट व्यवस्थित समजून घ्या, ऐकून घ्या आणि स्क्रीनवर देखील वाचा. दूधपुरीच्या मुख्याध्यापकांनी केंद्र प्रमुखांमार्फत गट शिक्षणाधिकाऱ्याला लिहिलेल्या या पत्रात म्हटलं आहे की, उपरोक्त विषयी सविनय अहवाल सादर करतो की दिनांक 3/12/2024 पासून श्री पवार HB सहशिक्षक अर्ध्या दिवसाची किरकोळ रजा घेतली, परंतु संबंधित मुख्याध्यापक यांना कोणतीही कल्पना किंवा रजा मंजूर न करता शाळेत अनाधिकृत अनुपस्थित राहिले. दिनांक 5/12/2024 रोजी माननीय केंद्र प्रमुख साहेबांनी शाळेला अचानक भेट दिली. ते अनाधिकृत गैरहजर असल्याचे आढळून आले आहे. तशी नोंद देखील केंद्र प्रमुखांनी अभिप्राय बुकमध्ये घेऊन मुख्याध्यापक यांना आदेशित केले की संबंधिताला उपस्थित होण्यासाठी वरिष्ठ कार्यालयात पाठवा. आदेशान्वये संबंधित मुख्याध्यापक यांनी दिनांक 5/12/2024 रोजी श्री पवार यांना शाळेवर आल्यानंतर वरिष्ठ कार्यालयात हजर होण्यासाठी त्यांना पत्र दिले, परंतु श्री पवार सर आज दिनांक 14/7/2025 पर्यंत हजर झाले नाहीत व शाळेत अनाधिकृत अनुपस्थित आहेत. मुख्याध्यापक यांनी वारंवार तसा लेखी अहवाल देखील वरिष्ठ कार्यालयाला सादर केलेला आहे.
तरी श्री पवार सर मुख्याध्यापक यांच्यावर सतत उंच आवाजात बोलणे तसेच राजकीय दबाव आणणे व गावातील पदाधिकारी व ग्रामस्थ यांना चुकीची माहिती देऊन त्यांना शाळेत आणतात व मुख्याध्यापक यांच्यासमोर खोटे आरोप करून अतिशय मोठ्या आवाजात बोलून मुख्याध्यापकावर दबाव आणतात. मुख्याध्यापक यांची सेवानिवृत्ती दिनांक 31/10/2025 रोजी असून मला किडनी स्टोनचा आजार आहे. मी सतत मानसिक दबावात नोकरी करीत आहे. श्री पवार सर हे दिनांक 3/12/24 ते आज दिनांक 14/7/2025 पर्यंत शाळेत अनाधिकृतपणे गैरहजर आहेत. हा अहवाल पाठवलाय मुख्याध्यापकांनी केंद्र प्रमुखांमार्फत गट शिक्षणाधिकारी कार्यालयाला. याच अहवालाला हे पत्र आहे केंद्र प्रमुखांचं, ज्यांनी मुख्याध्यापकाच्या पत्राला हे कव्हरिंग लेटर लावलं आणि पुढे पाठवलं गट शिक्षणाधिकाऱ्यांना. दोन टप्पे ते झाले, तिसरा टप्पा झाला, आता हा चौथा टप्पा. हे पहा, केंद्र प्रमुख ज्यांचं पत्र केंद्र प्रमुखाचं आल्यानंतर गट शिक्षणाधिकारी पुढे शिक्षणाधिकाऱ्यांना काय म्हणतात. गट शिक्षणाधिकारी यांनी पत्र क्रमांक 385 दिनांक 14/7/2025 रोजी शिक्षणाधिकाऱ्यांना दिलेल्या पत्रात म्हटलं आहे की दिनांक 3/12/24 पासून पवार हे शाळेवर अनधिकृत अनुपस्थित असून गावातील नागरिकांना चुकीचे मार्गदर्शन करून शाळेत पाठवतात. तसेच कार्यालयात उपस्थित होण्याबाबत मुख्याध्यापक यांनी तक्रार देऊन देखील संबंधित हे उपस्थित होत नाहीत. तसेच अनुपस्थितीच्या काळामध्ये विविध मार्गाने मुख्याध्यापक यांना त्रास देत आहेत असे कार्यालयाचे निदर्शनास आणून दिले आहे. तरी कृपया संदर्भीय अहवाल पुढील कार्यवाहीस्तव सविनय सादर. आता इथून पुढे खरी शाळा सुरू होते. शाळा म्हटल्यावर गणित विषय आला आणि गणित विषय म्हटलं की आकडेवारी आलीच. पुढील आकडेवारी पाहूयात उद्या दुसऱ्या भागामध्ये. तोपर्यंत हे सर्व पत्र वाचत राहा. मी दिलीप पोहनेरकर, edtv news, जालना. गरम गरम लुसलुशीत हुरडा, मुलांसाठी खेळणी, चुलीवरचं जेवण, ॲडव्हेंचर गेम, निसर्गाचं सानिध्य, ग्राहकांचे स्वागत, दही धपाट्यांचा नाश्ता, AC non AC निवास व्यवस्था, बोटिंग, मैदानी खेळ, उंटाची सवारी, वॉटर पार्क हे सर्व गोकुळ कृषी पर्यटन केंद्रामध्ये, नंदापूर, माळाच्या गणपतीजवळ, जालना.